नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? हे माझे मामा, यांचं लग्न आहे आता 28 तारखेला.
हा, लग्नाला या 28ला, 28/4/2024 मध्ये, 24ला. 28/4/2024ला लग्नाला या सर्वांनी. लग्न आहे आमचं अहमदनगर जिल्ह्यामध्ये. ही माझी भाची आहे. भाची फुल धिंगाणा करणार आहे. त्या तुम्हाला तो व्लॉग पाहायला भेटेल. त्यामुळे आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. 28 तारखेला फुल धिंगाणा होणार आहे, तर तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. तर मित्रांनो,
हे माझे मामा आहे आणि हे मला खूप येडवणी करतात.
सर्वात जास्त ही अडण करते.
तुम्ही करतात.
तुम्हाला काय वाटत असेल कमेंटमध्ये आम्हाला सांगून टाका, कोण कोणला अडण करतं म्हणून.
सकाळी आंघोळ केली का?
नाही ना रे, आंघोळीला पाणीच नाही.
अरे पावसाचे रे.
दुष्काळ पडलाय. उन्हाळ्यात पावसाळ्यात आणि पावसाळ्यात उन्हाळा पडतोय.
अरे.
लय अवघड आहे आता सध्या. आणि त्याच्यात लाईट जाते रात्री, रात्रभर गरम होतं. काय आहे तर मग.
लय घाम असू राहिला मामा, आंघोळ नाही केली तुम्ही?
तू केली का पारशी?
मी केली, तुम्ही केली का?
नाही नाही, आंघोळ नाही केली मी.
तुम्ही नाही केली, मला म्हणते केली का?
तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. चला मित्रांनो, बाय, धन्यवाद.